श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. प्रत्येक ग्रहाचा ठराविक वेळी राशी प्रवेश होतो व ग्रह आपली रास बदलतात असं ज्योतिषशास्त्र सांगतं. जूनच्या अखेरीस शनी ग्रह कुंभ राशीत उलट झाला आहे, तर बुध ग्रह मिथुन राशीतून कर्क राशीत प्रवेश करेल. बुध ग्रहाच्या या प्रवेशातून काही राशींचं नशीब हिऱ्यासारखं चमकणार आहे, पण काही राशींच्या आयुष्यात मात्र काळाकुट्ट अंधार पसरू शकतो. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींनी सतर्क राहावं. बुध ग्रहाच्या या राशी परिवर्तनानं दोन राशीच्या व्यक्तींना आरोग्यासंबंधित प्रचंड अडचणीचा सामना करावा लागू शकतो. विशेषतः हाडाचं दुखणं उद्भवेल. वातावरण बदलाचंच आपलं आरोग्य कमकुवत होऊ शकतं, ज्याचा परिणाम आपल्या कामकाजावर होईल. त्यामुळे काळजी घ्या. यामध्ये पहिली रास आहे ती कर्क. एकोणतीस जून रोजी बुध ग्रह मिथुन राशीतून कर्क राशीत गेल्याने आपल्या अडचणी वाढू शकतात. आपला अनावश्यक खर्च वाढू शकतो. अचानक आर्थिक नुकसान होऊ शकतं. आरोग्यही बिघडू शकतं.
बुध ग्रह कर्क राशीत आल्यानं आपल्याला साथीच्या आजारांचा सामना करावा लागू शकतो.
हवामान बदलामुळे हा त्रास होईल. कदाचित त्यामुळं आपलं कामकाजही बंद पडू शकतं. कर्क राशीवर बुध ग्रहाचा नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी आपण पक्ष्यांना दानपाणी द्यावं, याचा आपल्याला प्रचंड फायदा होईल. दुसरी रास आहे कुंभ. आपल्यावर या राशी प्रवेशाचा अत्यंत वाईट परिणाम होऊ शकतो. आरोग्यासंबंधित अडचणीचा सामना करावा लागू शकतो. विशेषतः हाडांचं दुखणं आणि गुडघेदुखीचा त्रास होईल. मानसिक तणाव येण्याचीही शक्यता आहे. शारीरिक मानसिक अडचणी कमी करण्यासाठी आपण बुधवारी हिरव्या रंगाचे कपडे परिधान करून गणपती बाप्पाला गोडाचा नैवेद्य अर्पण करावा. या पूजेमुळे आपल्या अडचणी हळूहळू कमी होऊ शकतात. अशा प्रकारे या दोन राशीने काळजी घेणे आवश्यक आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.